मंडळी, स्टार प्रवाहवरील tharla tar mag ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. नुकतीच या मालिकेतून अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडेने प्रेग्नन्सीच्या कारणासाठी मालिकेतून एक्झिट घेतले. मात्र या मालिकेत आता नव्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. तर tharla tar mag मालिकेत अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसाराला नुकतीच सुरुवात झाली. मात्र या दोघांना नवरा बायको म्हणून सुभेदार कुटुंबाने स्वीकारण्यास मनाई केली. प्रतिमा, प्रताप, कल्पना हे तिघेही सायलीच्या विरोधात असतात. गृहप्रवेश करताना तिला घरात सुद्धा घेत नाही. पण अर्जुन ठामपणे आपल्या बायकोच्या बाजूने उभा राहतो आणि सुभेदारांच्या घरात तिला प्रवेश देतो. अर्जुनमुळेच सायली घरात आली असली तरीही अद्यापही सायलीने बनवलेले जेवण किंवा सुनेने बनवलेले जेवण कोणीही खात नाही. अशातच या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. महाशिवरात्र विशेष भाग सत्तावीस फेब्रुवारी रात्री सव्वा आठ वाजता हा प्रसारित केला जाईल. या भागात सायलीच्या समोर अथर्व विचारे येणार आहे. त्याला पाहता सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडणार आहे, कारण साक्षीने अथर्व विचारेचा मृत्यू झालाय असा जबाब कोर्टात दिला असतो, पण प्रत्यक्षात मात्र अथर्व विचारे जिवंत असतो. याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री झाली. तर अथर्व विचारे म्हणून मालिकेत अभिनेता अनिरुद्ध जोशीची एंट्री होणार आहे. यापूर्वी त्याने स्पृहा जोशीच्या सुखकळे या मालिकेत भूमिका साकारली होती. तर जय मल्हार या लोकप्रिय मालिकेत सुद्धा तो नारदाच्या भूमिकेत दिसला होता. तर आता अभिनेता महाशिवरात्रीच्या विशेष भागात tharla tar mag या मालिकेत एंट्री घेत आहे. तर या नव्या पात्राच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच tharla tar mag ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.